दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस त्र्याण्णव शेहेचाळीस शहाण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस सत्तावीस सोळा तेरा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
वांगी गाव व परिसरात माकडांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्णतः विस्कळीत झाले. माकडांकडून घरांच्या छतांवर उच्छाद मांडणे, विद्युत केबल्स व डिश टीव्हीच्या अँटेनाची तोडफोड करणे, पाण्याच्या पाईपलाईनचे नुकसान करणे तसेच घरात घुसून सामानाची उधळण करणे असे प्रकार सातत्याने घडत आहेत. या प्रकारांमुळे गावातील नागरिकांमध्ये, विशेषतः लहान मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. अनेक वेळा माकडांच्या हल्ल्यामुळे अपघात होण्याची शक्यताही व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. याच पार्श्वभूमीवर कडेगाव तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज वनक्षेत्र अधिकारी यांना लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनाद्वारे माकडांच्या उपद्रवाबाबत तात्काळ कार्यवाही करून गावकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.